नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात ACT twenty news. आता पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. हजारो ठेवीदारांच्या पैशांवर डल्ला मारणाऱ्या दि मलकापूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे पदाधिकारी आणि संचालकांच्या मुसक्या आवळून ग्राहकांचे पैसे लवकरात लवकर देण्यात यावेत या मागणीसाठी आज the Malkapur cooperative बँकेच्या गुलमंडी शाखेसमोर जोरदार आंदोलन करण्यात आलं. आपल्या ठेवी परत घेण्यासाठी ग्राहकांनी आज बँकेसमोर सकाळीच मोठी गर्दी केली होती. या बँकेचा परवाना रिझर्व्ह बँकेने रद्द केल्यामुळे ठेवीदार हवालदिल झाले असून करोडो रुपयांच्या ठेवी या बँकेमध्ये अडकून पडल्या आहेत. या बँकेचे अध्यक्ष भाजपचे माजी आमदार चेनकरण संचेती यांनी आपले राजकीय वजन वापरून या बँकेवर प्रशासक नेमू दिलेला नाही, त्याचबरोबर ते कुणावरही पोलीस कारवाई होऊ देत नाहीत असा आरोप यावेळी ठेवीदारांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना केला.
सर, आज मलकापूर बँकेसमोर आपण निदर्शने करतायत, काय मागण्या आहेत, काय सांगा?
सर, आज अडीच वर्ष पूर्ण झालेले आहे. मलकापूर बँक चोवीस एक दोन हजार एकवीसला बंद झाली होती. ज्यावेळेस बँक बंद झाली, तीन महिन्याच्या आत आम्ही बँक चालू करू, आर बी आयने अचानक बंद केली असे त्यांचे उत्तर होते. आज अडीच वर्षानंतरही त्यांचे सेम उत्तर आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट आहे की या बँकेचं लायसन्स कॅन्सल झालेलं आहे. आता आमचे पैसे याच्यात आहे. आता म- आमचं सर्वसामान्य लोकांचा प्रश्न असा आहे, जेव्हा बँकेचं लायसन्स कॅन्सल झालेलं आहे, हे लोक रिकव्हरी करू शकत नाही, तर आमचे सर्वसामान्य लोकांचे पैसे देणार कसे? हा सर्वात मोठा प्रश्न आहे.
किती ठेवीदार आहेत, किती पैसा आहे?
माझ्या अंदाजे दहा हजार ठेवीदार आहे आणि यांचं म्हणणं असं आहे की आमच्या आमच्याकडे चारशे कोटी आहे, पाचशे कोटी रुपये जमा आहे. तर आर बी आयने लायसन्स कॅन्सल केल्यावर हे पैसे आम्हाला देणार कसे? आणि सर्वात मोठी जे ज्यांनी हे या बँकेतून कर्ज घेतलेलं आहे, हे आता त्यांच्याकडे कर्ज वसुली करण्यासाठी जाऊ शकत नाही, कारण की यांच्याकडे अधिकारच संपलेले आहे. तो जोपर्यंत तो कर्ज वसूल होणार नाही, आमच्यासारखं सर्वसामान्य लोकांना पैसे भेटणार नाही, हे आमचं त्यांना आरोप आहे. आणि हे संचालक मंडळ संभाजीनगर शहरात येतही नाही. यांचे जे मंडळ जे बॉडी मेंबर आहे त्यांना फोन लावला तर ते म्हणता आमचं आमची चुकी नाही, तुम्ही संचालक अध्यक्षी बोला, चैनसुख संचेती यांची संपर्क साधा. ते फोन उचलत नाही, इथे येत नाही. आम्ही डॉक्युमेंटेशन हायकोर्टमध्ये जाण्यासाठी पेपर मागतोय, तर हे ऑडिट रिपोर्ट, ज्यांचे कर्ज बाकी आहे, थक बाकी आहे, त्यांची रिपोर्ट आम्हाला द्यायला तयार नाही. तुम्ही वरती जाऊन मॅनेजरला हा प्रश्न विचारा तर तो वरती फोन लावतो, साहब ये आये इनको दू क्या नाही दू. म्हणजे तो सांगणारा कोण आहे? तुम्ही कर्ज दिला, तू दिला, मॅ मॅनेजरनी दोन दोन टक्के पाच पाच टक्के घेऊन कर्ज वाटप केलेलं आहे आणि तू त्यांना विचारतो का देऊ का नको देऊ?
हे आमचा आरोप आहे.
बँके बँकेच्या अध्यक्षांनी सहा महिन्यापूर्वी सिडकोमध्ये जो मेळावा झाला होता त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं का मी येणाऱ्या तीन महिन्यामध्ये सर्व ठेवीदारांचे पैसे वापस करतोय. याबाबत तुम्ही त्यांच्याशी चर्चा केली का?
त्यांना आम्ही कोरं बॉन्ड दिलं होतं. ते म्हणले मी याच्यावर तुम्हाला लिहून देतं लिहून देतो आणि ते बॉन्ड असं गोळा करून सोबत त्यांनी बॉडीगार्ड दहा बाउन्सर आणले होते. त्यांनी ते रोल करून खिशात टाकलं आणि जाता जाता आमच्या दोन कानपट्ट्यात मारून गेले त्यांचे बाउन्सर. ही दादागिरी, एवढी दादागिरी आहे. सर्वसामान्य माणसाला कोणी येऊन मारतो. अरे चोरी पैसे चोरीला गेलेले तर माणस माणूस पोलीस स्टेशनला जाऊन आपलं दुःख व्यक्त करतो. हे पैसे बँकेत ठेवून बँकच बंद झाली, त्याचा लायसन्स बंद झाला. आता तर एवढा संताप आला की पैसे येणार कसे आमचे? बँकेचं लायसन्स बंद झालं आणि अजून हे म्हणताय की आरबीआय से हमारी बातचीत चालू आहे. अरे बावळ्या, तुझं लायसन्स कॅन्सल झालं, एखादी मुलगा फेल झाला तर तो काय परत अकरावीत जाऊ शकतो का दहावीत फेल झाल्यावर? काय गोष्ट करता? कोणी आमचं ऐकणार नाही. केंद्र सरकार नाही, महाराष्ट्र सरकार नाही, पोलीस नाही. काय करायचं? हे जे वयोवृद्ध लोक आहे हे परमिशन मागताय की आम्हाला आत्मधनाची परमिशन द्या. अरे सत्तर वर्षाचा, ऐंशी वर्षाचा स्वाभिमानाने जगलेला माणूस आज ऐंशी वर्षाच्या याच्यात तो एक छोटीशी टपरी घेऊन, दुकान घेऊन व्यवसाय करायला, कारण की त्याचे हे पैसे रिटायरमेंटचे पैसे या बँकेत आहे.
के केंद्रीय अर्थराज्यमंत्री आपल्या शहराचे आहेत, त्यांच्याशी याबाबत आपण चर्चा करणार का?
आम्ही सर्व मंत्र्यांना लिखित लेटर दिलेले आहे, निवेदन दिले, मीडियाच्या माध्यमातून दिलेलं आहे, पण कोणीही राजकीय नेता, पोलीस कर्मचारी या बँकेत हस्तक्षेप करत नाहीये. माहीत नाही यांच्याकडे कोणती मोठी पावर आहे.
आपलं नाव?
माझं नाव पंकज साकला, मी एक ठेवीदार आहे.
या ठिकाणी मलकापूर बँकेचे डिपॉझिटर्स आहेत, ते या ठिकाणी ठेवी अडकल्यामुळे आलेले आहेत. गेल्या पंचवीस महिन्यापासून ठेवीदारांना बॅ मलकापूर बँक पैसे परत करत नाही. आर बी आयने निर्बंध आणल्यानंतर आर बी आयने त्यांचं बँकिंगचं लायसन देखील रद्द केलेलं आहे. लायसन रद्द केल्यानंतर अवसायकाची नियुक्ती सहकार खात्यानं केली, परंतु सहकार आयुक्तांनी नेमलेल्या अवसायकाला शासनानं स्टे दिला. संचेती बँकेचे चेअरमन हे माजी आमदार असल्यामुळे त्यांनी उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री आणि शासनाला हाताशी धरून ठेवीदारांना वेठीस धरलेला आहे आणि प्रशासकाला चार्ज घेऊ दिलेला नाही. त्यामुळे प्रशासकाने चार्ज घेतला अस तर ठेवीदारांना लवकर ठेवी परत मिळतील. आणि आम्हाला आत्ता त्यांचं आजचं बॅलन्स शीट, थकबाकीदार कर्जदारांची यादी, चुकीचे वाटलेले कर्ज वाट.
उनको कुछ पेपर की डिमांड दी है, उनको कुछ पेपर की डिमांड अपन ने की है और वो पेपर देने वाले हैं अपने को, तो अपने को उसके लिए आधी घंटा टाइम लगेगा। पेपर लेने के बाद में अपने को पूरी बैंक की माहिती मालूम हो जाएगी, कितना पैसा है, कितना लेना है, कौन कर्जदार है। बाद में सबको मिल जाएंगे एक एक कॉपी उसकी। आप सब है ना, मेहरबानी करके आधी घंटा पौन घंटा है, रुकिए।